बदलापूर इथं दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले हुपरी मनसे विद्यार्थी सेना महिला आघाडीच्या वतीनं हुपरी शहरातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी निषेध फेरी काढली. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी तसंच पट्टणकोडोलीतील सर्व शाळा आणि महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी करण्यात आली आहे. देशात आणि महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून बदलापूर इथल्या दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटना गंभीर आहेत. या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं माजी नगरसेवक दौलतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी हुपरी शहरात निषेध फेरी काढण्यात आली. या रॅलीत Yashasvi academy, Rajat education society, Jagta महाविद्यालय, परिसाण्णा इंग्रोळे कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. माळ भागावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून संपूर्ण शहरातून निषेध फेरी काढली. डॉक्टर सुभाषचंद्र बोस पुतळ्यासमोर या रॅलीची सांगता झाली. पट्टणकोडोलीतील सर्व शाळा महाविद्यालयात पंधरा दिवसात सीसीटीव्ही बसवावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी शहराध्यक्ष रवींद्र अडके, तालुका संघटक रवींद्र जाधव, विभाग प्रमुख अनवर जमादार, प्रल्हाद म्हाकवे, विठ्ठल गावडे, सुशांत जाधव, वैभव भोजकर, संतोष चव्हाण, अजित बाळाई, मंगेश मेहतर यांच्यासह मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.